एक iPhone विकत घेण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त काय कराल? कर्ज घ्याल, जास्त काम कराल की आपल्या जीवनातील सर्वात मौल्यवान गोष्ट विकणार? तर आपल्या समाजात iPhone घ्यायची क्रेज खूप जास्त झाली आहे. पण या वेडानं लोक कुठपर्यंत जाऊ शकतात याचं एक भयानक उदाहरण पश्चिम बंगालमधून समोर आलं आहे. इथं एका आईवडिलांनी iPhone विकत घेण्यासाठी चक्क आपल्या आठ महिन्याच्या बाळाला विकलं आहे. आता तुम्ही म्हणाल, एक बाळ आणि मोबाईल हे शक्य आहे का? तर हो. ही घटना कशी घडली, चला समजून घेऊया. पश्चिम बंगालमधील एक जोडपं, अत्यंत गरीब परिस्थिती. सकाळी कामाला जाणार तेव्हा संध्याकाळी खायला भेटन अशी परिस्थिती. पण सोशल मीडियावर सतत iPhone दाखवणाऱ्या लोकांकडे पाहून या जोडप्यालाही तसाच iPhone घ्यायची हौस लागली होती, कारण यांना होती रील्स बनवायचा नाद. तर इथंच त्यांनी भयंकर निर्णय घेतला, कारण ह्यांच्याकडे पैसे नव्हते पण इच्छा मोठी होती. तर त्यांनी असं केलं, आपल्या आठ महिन्याच्या बाळाला विकून टाकलं आणि त्याच्या बदल्यात घेतला एक मोबाईल, जो की iPhone. पण खरी गोष्ट इथेच थांबत नाही. जेव्हा शेजारच्या लोकांना यांचं आठ महिन्याचं बाळ बऱ्याच दिवसापासून दिसत नाही आणि एवढा महागडा iPhone यांच्याकडे आलाच कसा याच्याबद्दल संशय वाटायला लागला, तेव्हा ही घटना गेली पोलिसांमध्ये. पोलीस लगेच तपासायला लागले आणि अगदी काही दिवसातच समजलं की बाळ विकलं गेलं म्हणून. पोलिसांच्या तपासात आणखी एक धक्कादायक माहिती अशी समोर येते, ती म्हणजे हे जोडपं त्यांच्या सात वर्षाच्या मुलीला सुद्धा विकणार होती. तेव्हा या जोडप्याला अटक करण्यात आली. एक आईवडील म्हणून बाळाचं महत्त्व काय असतं? बाळ म्हणजे छान अशी देणगी. तो फक्त तुमच्या रक्ताचंच नाही तर तुमच्या जीवनाचा आधार बनतो. एक छोटंसं बाळ जे बोलू शकत नाही, स्वतःचं रक्षण करू शकत नाही, त्याच्यासाठी आईवडिलांचं प्रेम आणि संरक्षण हेच त्याचं संपूर्ण जग असतं. आणि अशा बाळाला विकणं म्हणजे हा फक्त गुन्हा नाही तर माणुसकीवरील डाग आहे. iPhone दोन चार वर्षात जुना होईल, नवीन मॉडेल येईल, पण ते बाळ ते तर तुमच्या रक्ताचं, तुमच्या जीवनाचं प्रतीक आहे. एका बाळाची किंमत तुम्ही कुठल्या पैशाने मोजणार? iPhone म्हणजे फक्त मोबाईल नाही तर तो स्टेटस सिम्बॉल आहे. जर आपल्याकडे iPhone असेल म्हणजे आपण श्रीमंत दिसतो. सोशल मीडियावरती एखादा फोटो टाकला म्हणजे लोक म्हणतात, वाह, iPhone आहे. कॅमेरा, ब्रँड व्हॅल्यू, ॲपलचं नाव हे सगळंच एक वेगळाच मोह निर्माण करतात. कारण आजच्या काळात हा मोबाईल गरज म्हणून नाही तर लोक ओळख म्हणून वापरतात. पण खरी गोष्ट काय माहीत आहे का? मोबाईल कितीही महाग असला तरी तो फक्त एक साधन आहे. त्यातला कॅमेरा, फीचर्स हे काही जीवनापेक्षा मौल्यवान नाही. पण सोशल मीडियाच्या दडपणामुळे लोकांना असं वाटतं आपल्याकडे मोबाईल नाही तर आपली किंमत नाही. आणि याच दडपणामुळे लोक चुकीच्या मार्गावर जातात. काहीजण चोरी करतात, काहीजण कर्ज काढतात आणि या घटनेत तर आईवडिलांनी चक्क त्यांचं बाळ विकलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा घटना का घडतात? कारण आपला समाज फॅशन आणि स्टेटस याच्यामागे धावत आहे. जर आपल्याकडे एखादी वस्तू नसेल तर आपल्याला लहान मानलं जातं. जर का तुम्ही साधा मोबाईल वापरत असाल तर लोक तुम्हाला जुनाट समजतात आणि iPhone असेल तर लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेनं बघतात. ही मानसिकता चुकीची आहे, कारण एक मोबाईल तुमचं व्यक्तिमत्व ठरवत नाही. ते फक्त साधन आहे संवादाचं आणि कामाचं.
पण या चुकीच्या स्पर्धेनं लोक आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेतात. काही जण कर्ज काढतात, काही जण गुन्हे करतात, तर काही जण माणुसकी गमावून बसतात. तुम्हाला खरंच वाटतं का की मानवी जीवनापेक्षा मोबाईल जास्त महत्त्वाचा आहे? विचार करा, आपण कुठल्या गोष्टीसाठी आपलं आयुष्य धोक्यात घालतो. शेवटी वस्तू संपतात, पण नाते टिकतात. वस्तू जुन्या होतात, पण माणसाचं प्रेम कधीच जुनं होत नाही. ही घटना आपल्याला शिकवते की iPhone घेणं चुकीचं नाही, पण त्यासाठी गुन्हा करणं, माणुसकी गमावणं हे नक्कीच चुकीचं आहे. एक मोबाईल कितीही महाग असला तरी तो मानवी जीवनापेक्षा कधीच मोठा होऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, तंत्रज्ञानाचा वापर करा, पण तंत्रज्ञानासाठी माणुसकी गमावू नका. लोकांना तुमचा मोबाईल दाखवून प्रभावित करणं खूप सोपं आहे, पण खरी किंमत तेव्हाच मिळते जेव्हा तुम्ही माणुसकी जपता. तर मित्रांनो, आता मी थांबतो. अशाच खऱ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.